चैत्री यात्रेत श्री विठुरायाच्या चरणी दोन कोटी छप्पन्न लाखांचं दान, लाखोंच्या संख्येनं भाविकांनी घेतलं विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन. महाराष्ट्रातील वारकऱ्यांचं श्रद्धास्थान असणाऱ्या पंढरपूरच्या विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी लाखो भाविक येत असतात. नुकतीच चैत्री यात्रा पार पडली. यावेळी देखील भाविकांनी पंढरपुरात मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय आणि या कालावधीत भक्तांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी भरभरून दान अर्पण केलं. देवाच्या खजिन्यात तब्बल दोन कोटी छप्पन्न लाख जमा झाले आहेत. मंदिर समितीला लाडू प्रसाद देणगी, भक्त निवास, पूजा, फोटो विक्री आदी विविध देणग्यांच्या माध्यमातून हे उत्पन्न मंदिर समितीस मिळालं आहे. चैत्री यात्रेसाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून तसेच परराज्यातून लाखोंच्या संख्येनं भाविक आले होते. चैत्रशुद्ध एक दिनांक तीस मार्च ते चैत्रशुद्ध पंधरा दिनांक बारा एप्रिल या कालावधीत भाविकांनी श्रींच्या चरणाजवळ पंचवीस लाख एकोणसाठ हजार ब्याण्णव रुपये अर्पण, त्रेसष्ट लाख नव्याण्णव हजार सातशे एकोणऐंशी रुपये देणगी, सव्वीस लाख एकवीस हजार रुपये लाडू प्रसाद विक्री, चौतीस लाख चौतीस हजार सातशे साठ रुपये भक्तिनिवास, एकोणतीस लाख बावीस हजार शंभर पूजेच्या माध्यमातून, चौसष्ट लाख पंच्याऐंशी हजार दोनशे चार रुपये हुंडी पेटी, एक लाख चौसष्ट हजार सातशे चौऱ्याहत्तर रुपये सोने चांदी अर्पण, फोटो, महावस्त्रे, शेणखत, गोमूत्र, मोबाईल लॉकर, जमापावती, चंदन आदी माध्यमातून दहा लाख अडुसष्ट हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपये उत्पन्न प्राप्त झाले. दोन हजार चोवीसच्या चैत्री यात्रेत एक कोटी सव्वीस लाख त्र्याहत्तर हजार सातशे अठ्ठ्याहत्तर आणि या वर्षीच्या यात्रेत दोन कोटी छप्पन्न लाख पंचावन्न हजार पंचावन्न एवढे उत्पन्न प्राप्त असून मागील यात्रेच्या तुलनेत एक कोटी एकोणतीस लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे सदुसष्ट एवढी वाढ झाल्याचं दिसून येत आहे. Bureau report, S B N Marathi, Solapur.